कढीपत्ता ही एक अशी गोष्ट आहे ना जी आपण रोजच्या जेवणामध्ये सहज वापरतो, पण एखाद्या पदार्थातनं आपल्या ताटात आल्यावर मात्र तो सहजरित्या बाजूला केला जातो. हा कढीपत्ता आपल्यासाठी खूपच गुणकारक ठरतो. आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, पचनक्रिया सुधारण्यासाठी, मधुमेह कंट्रोलमध्ये आणण्यासाठी, अशा बऱ्याच गोष्टींसाठी याचा आपल्याला फायदाच होतो. म्हणूनच आज आपण कुरकुरीत आणि खमंग अशी कढीपत्त्याची चटणी पाहणार आहोत. यामुळे हा कढीपत्ता कुठल्या ना कुठल्या रूपातून आपल्या पोटात जाईल. चला तर यासाठी लागणारे आपण साहित्य पाहूया. तर इथे मी एक मोठा बाउल कढीपत्त्याची पानं घेतली, ही स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबरं, सुक्कं खोबरं घेतलेलं आहे इथे मी किसून, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आपण इथे घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे पॅन मध्ये आधी आपण कोरडाच हा कढीपत्ता थोडासा भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेम वरती मी हा कढीपत्ता व्यवस्थित भाजणार आहे. हा कढीपत्ता आपल्याला अगदी कुरकुरीत करायचा आहे. ही कढीपत्त्याची चटणी आपण महिनाभरासाठी स्टोअर करू शकतो आणि मग ती जर स्टोअर करायची असेल ना एक महिनाभर, तर कढीपत्तामध्ये अजिबात पाण्याचा थेंब राहिला नाही पाहिजे. आता हे पहा, इथे मी थोडासा कढीपत्ता भाजून घेतलाय, बऱ्यापैकी कुरकुरीत झाला की मग यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे, एक चमचाभर तेल आहे. या तेलामुळे सुद्धा त्याला छान चटका बसेल आणि तो अगदी कुरकुरीत होईल. हा कढीपत्ता जितका आपण कुरकुरीत भाजून घेऊ ना तितका तो जास्त काळ टिकतो, म्हणजेच ती चटणी जास्त काळ टिकते. आता हे पहा, कढीपत्ता अगदी छान कुरकुरीत भाजून झालेला आहे. आता हा कढीपत्ता आपण बाजूला काढून घेऊया. हा छान थंड होऊन द्यायचा, तोपर्यंत आपण बाकीचे त्याला लागणारे जिन्नस तळून घेऊया. इथे मी पॅन मध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. हे शेंगदाणे अगदी खरपूस रंगावरती आपण तळून घेणार आहोत. हे पहा, शेंगदाणे असे मस्त तळून झालेले आहेत. आता हे सगळे काढून घेऊया आपण शेंगदाणे. शेंगदाणे जितके आपण कुरकुरीत तळून घेणार ना तितकी छान कुरकुरीत आणि खमंग अशी ही चटणी तयार होते. आता हरभऱ्याची डाळ सुद्धा छान अशीच कुरकुरीत आपण तळून घेऊया. आता ही हरभऱ्याची डाळ सुद्धा छान तळून झाली, ती सुद्धा आपण काढून घेऊया. आता ही तीळ घेतलेले आहेत. या ठिकाणी खरं तर मला उडदाची डाळ भाजायची होती, पण पटकन मी तीळ यामध्ये घातले. ठीक आहे, असो. तीळ आणि खोबरं सोबत भाजून घ्यायचंय आपल्याला. तीळ आणि खोबरं सुद्धा आपल्याला लाईटली असं सोनेरी कलर वरती आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे छान असं खरपूस भाजलं जातं हे.
हे पहा, तीळ आणि खोबरं सुद्धा छान भाजून झालेलं आहे. आता आपण आधीच हे घातलं त्यामुळे डाळीसाठी आपल्याला पुन्हा तेल घालावं लागणार यामध्ये. तर थोडंसं आपण तेल पुन्हा घालूया आणि त्यामध्ये आपण आता डाळ तळून घेऊया. ही उडदाची डाळ सुद्धा छान खमंग कुरकुरीत अशी तळून घ्यायची. आता मी जसं आधीच खोबरं आणि तीळ तळलं ना तसं तुम्ही करू नका. आधी सर्व डाळीच तळून घ्या आणि मग राहिलेल्या तेलामध्ये खोबरं आणि तीळ तळून घ्या. ही उडदाची डाळ आहे ना थोडीशी अशी तळत आली ना की त्यामध्येच आपण आता जिरं घालणार आहोत. जिरं सुद्धा यामध्ये पटकन फुलतं, छान भाजून घ्यायचं जिरं सुद्धा. लसूण घालायचं यामध्येच आणि हिरवी मिरची सुद्धा यामध्येच घालायची. आता सगळं व्यवस्थित आपण भाजून घेऊया हे पण. हिरवी मिरची आणि लसूण तुम्हाला जर वेगळा भाजायचा असेल तर तुम्ही वेगळा भाजला तरी चालणार आहे. जर का तुमची डाळ जास्तच करपत असेल तर मग तुम्ही पटकन ती डाळच काढून घ्या आणि लसूण आणि मिरची नंतर भाजून घ्या. हे पहा, सगळं असं मस्त भाजलं गेलंय. आता हे सुद्धा काढून घेऊया. हे सगळे जिन्नस आपण थंड करून घ्यायचे. हे पहा, आता सगळं थंड झालेलं आहे मस्त. आता यामध्ये खोबरं घालायचंय, हरभऱ्याची डाळ घालायची भाजलेली, शेंगदाणे घालायचे भाजलेले आणि लसूण, मिरची, उडदाची डाळ जी भाजून घेतली, जिरं घातलेलं आहे, ते सगळं आपण यामध्ये घालूया. आता यामध्ये घालायचंय कढीपत्ता. आता कढीपत्ता आपला भरपूर प्रमाणात आहे, तो सगळा एकाच वेळी या भांड्यात बसणार नाही. आधी थोडा घालूया यामध्ये, तेवढा फिरवून घ्यायचा मिक्सरला आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या बॅचला फिरवून घ्यायचा आहे. आता हे जे कढीपत्ता घातलाय हा अर्धाच कढीपत्ता इथे घातलाय. यामध्ये चवीनुसार सगळ्या चटणीच्या हिशोबाने आपण मीठ घालणार आहोत आणि 1 चमचा साखर घालणार आहोत. आमचूर पावडर घालणार आहोत आपण अर्धा चमचा, नसेल तर चाट मसाला घातला अर्धा चमचा तरी चालणार आहे. आता हे मिक्सरला छान असं जाडसर वाटून घ्यायचंय. हे पहा, आपली चटणी छान अशी वाटून झालेली आहे, पाहू शकताय. मस्त अशी छान चटणी तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते ही चटणी, नक्की ट्राय करा. हे पहा, असं जाडसरच आपण याला ठेवलेलं आहे, खूप जास्त बारीक नाही केलेलं. आता ही चटणी काढून घ्यायची आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये आणि आपला राहिलेला कढीपत्ता सुद्धा वाटून घ्यायचा आणि यामध्येच मिक्स करायचा आपण. ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी ही गुणकारी चटणी आहे. या चटणीमध्ये थोडंसं तेल घालून तुम्ही खाऊ शकता किंवा नुसती कोरडी चटणी तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता, दहीमध्ये घालून खाऊ शकता किंवा गरम गरम भातावरती सुद्धा ही चटणी आणि तूप घालून खाऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.